नाशिक परिसरात मोबाईल चोरी तसेच गहाळ होण्याच्या अनेक विविध तक्रारी पोलीस स्टेशनला प्राप्त होत असतात. त्याप्रमाणे मुंबई नाका पोलीस ठाण्यातही अनेक तक्रारी प्राप्त झाल्याने मुंबई नाका पोलीस गुन्हे शोधपथकाने CEIR प्रणालीद्वारे तसेच तांत्रिक विश्लेषण विभाग नाशिक शहर यांच्या माहितीने तक्रारदारांच्या विविध कंपन्यांचे महागडे मोबाईल हस्तगत केले. सदर मोबाईल तक्रारदार मोबाईल मालकांना मुंबई नाका पोलिसांकडून मोबाईल परत मिळाल्याने तक्रारदारांनी पोलिसांचे आभार व्यक्त केले.
पोलिसांचं काम आपल्याला वाटतं की खूप सोपं काम आहे, काय हे रागवता, काय हे करता, ते करतात, बरेच लोक नाव पण ठेवतात पोलीस लोक असे तसं, पण अगदी छोटीशी वस्तू आपले म्हणजे पोलिसांना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इतकं काम करावं लागतं, त्यांना रात्रंदिवस काम करणं, घरदार सोडून सगळं काही करणं आणि लोकांच्या सगळ्या लोकांच्या भावना ज्या आहेत त्यांच्याबद्दल चांगल्या राहिल्या पाहिजे, एवढंच मी आज सांगेन.
याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे यांनी माहिती दिली.
या शहरामध्ये मोबाईल चोरीचे आणि मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण जास्त प्रमाणात असल्याने आपल्या नाशिक आयुक्तालयाचे आयुक्त माननीय श्री संदीप कर्णिक सर यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली CEIR प्रणाली कार्यरत केलेली आहे. सदर प्रणालीच्या आधारे आपण गहाळ झालेल्या मोबाईलचे शोध घेऊ शकतो आणि हे शोध घेण्याबाबत त्यांनी आदेशित केले होते. त्याप्रमाणे मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहरकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार समीर शेख हे या प्रणालीबाबत यांना त्यांचं चांगलं नॉलेज आहे आणि ते ते कार्यप्रणाली हाताळतात. तर त्यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार यांच्या मदतीने आणि तांत्रिक विश्लेषण शाखा जी आहे आपली नाशिक आयुक्तालयाची यांच्या मदतीने गेल्या 4 महिन्यामध्ये 50 अँड्रॉइड महागडे मोबाईल हस्तगत केले आहेत. सदर मोबाईलची किंमत एकूण 10,20,000 रुपये आहे. तर याच्यामध्ये जो आज आपण ज्यांचे मोबाईल गहाळ झाले होते त्यांना जो हस्तांतराचा आज आपण कार्यक्रम ठेवला, तर ज्या लोकांचे मोबाईल याच्यामध्ये हस्तगत झाले आहेत त्यांना मोबाईल परत करताना त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो खरोखरच पाहण्यासारखा होता, त्याचं वर्णन करता येणार नाही. तर सदर जे काम झालेलं आहे आपल्या पोलीस ठाण्याचं, याच्यामध्ये आपल्याला मोलाची जी साथ मिळाली आहे ते माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 श्री किरणकुमार चव्हाण सर आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सरकार विभाग श्री नितीन जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाचे जे API Shirsat आहेत ते आणि पोलीस निरीक्षक गुन्हे सुधीर पाटील यांचं यांच्यावरती मार्गदर्शन लाभलं त्यांना सर्वांना. आणि याच्यामध्ये हे जे पथक आहे, या पथकामध्ये गुन्हे प्रकटन पथकाचे ASI Sonar, police शिपाई 2358 समीर शेख, पोलीस शिपाई 2439 नवनाथ उगले, पोलीस शिपाई 2349 राजेंद्र नाकोडे, पोलीस शिपाई 1927 श्रीकांत करपे, पोलीस शिपाई 2305 योगेश अपसुंदे, पोलीस शिपाई 2364 जुबेर सय्यद यांचं या कामगिरीमध्ये मोठं सहकार्य आणि त्यांना क्रेडिट आहे की त्यांनी ते सगळ्यांनी मदत करून एवढे सगळे मोबाईल शोधलेले आहेत. आणि यापुढेही आम्ही अशाच प्रकारे काम करू असे आपल्याला मी शब्द देतो.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई नाका पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे, पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस शिपाई समीर शेख, नवनाथ उगले, राजेंद्र नाकोडे, श्रीकांत करपे, योगेश शिंदे, जुबेर सय्यद आदींनी ही कारवाई पार पाडली. NCN न्यूजसाठी शाहरुख पिंजारी, नाशिक.